अन्यायाने पीडित झालेल्या पुरुषांनी पिंपळाच्या वृक्षास घातले साकडे. छत्रपती संभाजीनगर, दिनांक 9 जून रोजी पत्नी पीडित पुरुष आश्रम कोरडी येथे वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पिंपळ पौर्णिमा सामाजिक आणि न्यायिक जागृतीच्या भावनेतून साजरी करण्यात आली. यावेळी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करत पुरुषांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आणि न्यायव्यवस्थेविरोधात साकडे घालण्यात आले. स्त्रिया वटसावित्रीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करत सात जन्मासाठी एकच पती मिळावा म्हणून प्रार्थना करतात. पण आज अनेक पुरुषांवर काही खोटारड्या बायका अन्याय करत आहेत. हा न्याय दूर व्हावा यासाठी सर्व पीडित पुरुषांनी आश्रमातील पिंपळाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून आपली व्यथा मांडली आहे.
बायकोने केली सजा लग्नाची.
झालो मी बरबाद, परवा कशाचे?
झालो आम्ही बरबाद, परवा कशाची?
झालो मी बरबाद, परवा कशाचे?
झालो आम्ही बरबाद, परवा कशाची?
जन्मभरी सजा आहे पोटगीची.
जन्मभरी सजा आहे पोटगीची.
झाले राख रांगोळी आम्हा जीवनाचे.
आम्हा जीवनाची.
झाले राख रांगोळी आम्हा जीवनाचे.
झाली राख रांगोळी आम्हा जीवनाची.
सावळोबा रे वाचव आता.
सावळोबा रे वाचव आता.
जगी नाही आता आमुचे रे कोणी. जगी नाही आता आमुचे रे कोणी.
जगी नाही आता आमुचे रे कोणी.
सावळोबा रे वाचव आता.
सावळोबा रे वाचव आता.
बायकोने केली थट्टा जीवनाची.
बायकोने केली थट्टा जीवनाची.
संन्यासी झालो भीती कशाची?
संन्यासी झालो भीती कशाची?
संन्यासी झालो भीती कशाची?
संन्यासी झालो भीती कशाची?